गड आला पण सिंह गेला. जय श्रीराम, हर हर महादेव. तर सर्वांना नमस्कार माझ्याकडून. तर आता मी आलो आहोत पुणे सिंहगड किल्ला पाहण्यासाठी. या, तुम्हाला दाखवतो सिंहगड किल्ला. तर हे तुम्ही बघू शकता, विकेंडच्या नुसार इथे गडावर खूप प्रमाणे गर्दी भरलेली आहे. तुम्ही बघू शकता, रस्ता इतका जाम आहे की आम्हाला जाण्यासाठी मार्ग नाही. खूप जास्त प्रमाणात गर्दी आहे इथे, पण बघण्यासारखं खूप निसर्ग आहे. तुम्ही बघू शकता. आमचा खास गणेश आज तो आमच्यासोबत नाही म्हणून जरा बोरिंग तर वाटतंय, पण एक एक क्षण आनंदाचा घ्यायचा आहे आम्हाला, अजून काय नाही. तो त्याला जमलं नाही जरा काय बिझी असल्यामुळे. तो बोला नेक्स्ट ट्रिप तुमच्यासोबत येणार. म्हटलं चला, आता आम्हाला आमचा आनंद घ्यायचा आहे, हर हर महादेवचं नाव घेत. तर आता आम्ही गडाच्या पायथ्याशी इकडे आले आहोत. तर सर्वात अगोदर आम्ही लिंबू पाणी पिणार. तुम्ही बघू शकता, काकींनी दोन लिंबू पाणी आमच्यासाठी बनवलेत. अगोदर आम्ही पिणार, मग नंतर आतमध्ये एंटर करेल. चला दाखवू. आता आम्ही पुणे दरवाजापाशी पोचलो आहोत, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही आतमध्ये एंटर करणार. तर आता आम्ही पुणे दरवाजाच्या आतमध्ये एंटर करत आहे. महादेव. तर आता आम्ही तोफखान्याच्या इथं आलो आहोत. तुम्हाला दाखवतो तोफखाना. हे बघू शकता तुम्ही तोफखाना. हे केल्यावर बघू शकता तोफखाना. इथे तोफखाने वगैरे होते सर्व, तुम्ही बघू शकता.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
तर विशाल आता त्याची खरी. तर आता आम्ही वरती तोफेच्या इथं आले.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग का.
महाराज म्हणायचे, ज्याचे विचार मोठे असतात त्याला भला मोठा डोंगरही मातीचा गोळा वाटतो.
तुम्ही बघू शकता रस्ते वगैरे, तुम्ही बघू शकता पायऱ्या वगैरे काही पण नाही आहे. पूर्ण गड चढताना जरा दम लागल्यासारखं झालंय. तर विशालने सफरचंद आणलेला, ते तेच खाऊन आता चढत आहे.
थोडीशी एनर्जी येईल आम्हाला.
वीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीच्या इथे आले आहेत. तुम्हाला दाखवू आता आम्ही. शेवटच्या श्वासापर्यंत वीर तानाजी मालुसरे या गडासाठी लढत होते. त्यांनी उदयभान राठोड यांचा नाश केला या गडासाठी, कारण खूप त्यांनी एक हात तुटूस तर ते लढत होते, झुंजत होते या गडाशी लढण्यासाठी. मग जेव्हा हे गड जिंकले, मग तेव्हा त्यांना मरण पावले. म्हणून महाराजांनी बोलले होते की गड आला पण सिंह गेला, म्हणून ह्या गडाला नाव पडलं गेले सिंहगड. तुम्ही बघू शकता.
माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या.
निवडक मावळे घेऊन राजगडाला आली. दरबारामध्ये महाराजांचा दरबार भरला होता. राजगडाला दरबार भरला होता. जिजाऊ साहेब दरबारात होत्या आणि त्या ठिकाणी तानाजी मालुसरे म्हणाले, राज, स्वराज्यातले लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
लाखातला त्याचा पोशिंदाच जगला पाहिजे.
आम्ही मराठ्यांची पोरे नाही भिणार मरणाला, अंधाराला भीत नाही, आकाशाची साथ आहे, राजा मोडल पण वाकणार नाही.
जात आहे
ही मराठ्यांची जात आहे.
मराठ्यांची जात आहे.
आधी लगीन.
कोंढाण्याचा.
आणि मग तानाजी मालुसरे 500 मावळे घेऊन गडाच्या पश्चिमेच्या बाजूनं द्रोणागिरीचा कडा यशवंत घोरपडे 900 पठाण कापले.
जी काकांनी जी माहिती दिली खूप भारी वाटलं ते ऐकून. अंगावर अक्षर काटा आल्यासारखं झालं. असं वाटत होते महाराज स्वतः होते आणि मालुसरे वीर स्वतः आमच्यासमोर होते असं वाटत होतं. वीर तानाजी मालुसरेंनी हेच महाराजांना सांगितलं होते, महाराज आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही कल्याण दरवाजापाशी जात आहे. तुम्हाला दाखवू कल्याण दरवाजापासून. हाच ते कल्याण दरवाजा आहे जे मावळ्यांसाठी सर्व प्रवेशद्वार म्हणून ओळखला जात होता युद्धासाठी. तुम्हाला दाखवूया कल्याण दरवाजा म्हणजे कसं होतं. हेच ते कल्याण दरवाजा आहे जे प्रवेशद्वार मानलं गेले गेलं आणि मुख्य द्वार म्हणजे त्याचं मुख्य द्वार तिथून आहे. तुम्ही बघू शकता. घे लवकर. तर आता आम्हाला लागली आहे भूक. तर आता आम्ही इथं आम्हाला एका ताईनी बोलवलं आहे. तर ताई बोलली या तुम्हाला पिठलं भाकर कांदा भजी वगैरे देते खायला. तर आम्ही तुम्हाला दाखवू शकता ताईनी आमच्यासाठी इथे बोलवलं ताईनी. आता ताई आमच्यासाठी गरम जेवण आणून मस्तपैकी चटईवर बसले आहे निसर्गामध्ये. तुम्ही बघू शकता खूप भारी वाटतंय. तर आता आम्ही गरम गरम भजी खायला सुरुवात केली आहे.
एकदम क्रंची आहे, क्रिस्पी आहे, चांगलं आहे. अजून पिठलं भाकर आलं नाही, पिठलं भाकर अजून येणार आहे. ते तुम्ही बघू शकता, बाकीचे लोक पण इथे बसल्यात. खूप भारी वाटतंय झाडाखाली बसून असं. हे तुम्ही बघू शकता, आमचं पिठले भाकर इथं आले आहे. आता मी मस्तपैकी जेवणार आहे. इथं आईने जे ताक बनवून आणलं आहे, अतिशय सुंदर ताक आहे, एकदम चवीचं आहे. आंबट आहे पण पियाला मजा येते. मस्तपैकी आता आम्ही इथे जेवणार आहे आणि आता आमचं इकडं ब्लॉग इथेच एंड करणार आहे, कारण की माझ्या फोनची चार्जिंग पूर्णपणे संपली आहे. तर ब्लॉगचा एंड इथेच करत आहे मी. चला भेटूया.